वडाळी प्रभाग क्रमांक 1 अंतर्गत खंडेलवाल लेआउट येथील मनपाच्या खुल्या जागेमध्ये 120 वॅटचे फ्लड लाईट व बागडे लेआउट येथील महावितरणकडून नव्याने मंजूर झालेल्या विद्युत खांबांवर स्ट्रीट लाईट लावण्यासाठी आम आदमी पार्टी युवा आघाडीचे अध्यक्ष Nagesh Lonare यांच्या नेतृत्वात मंगळवारी मनपा शाखा अभियंता यांना निवेदन देण्यात आले. या मागणीचे कारण स्पष्ट करताना धम्मचक्र प्रवर्तन दिनी मातोश्री रमाई आंबेडकर बुद्ध विहारात नागरिकांची मोठी गर्दी होते, त्यामुळे त्या ठिकाणी प्रकाशाची आवश्यकता आहे. तसेच महादेव खोरी हा जंगलाचा भाग असल्याने रात्रीच्या वेळी अंधारामुळे विषारी सापांचा धोका वाढला आहे. शिकवणी वर्गातून घरी परतणारे विद्यार्थी, पालक आणि वृद्ध व्यक्तींसाठी हा परिसर धोकादायक बनला आहे.
नमस्कार, मी अमरावतीकर, विभाग क्रमांक 9मधील बागडे लेआउट अंतर्गत येणाऱ्या परिसरामध्ये गेल्या 8-9 वर्षापासून राहत आहे. आमच्या येथे साधी स्ट्रीट लाईटची सुद्धा व्यवस्था नाही. आमचे मुलं बाळं, आई वडील रस्त्याने जात असताना पूर्ण अंधार असतो, त्यामुळे आम्हाला अनेक समस्यांना बळी पडावे लागते. तरी महानगरपालिकेने आमची लाईटची व्यवस्था करून द्यावी आणि दखल घ्यावी ही विनंती करतो.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या गटार लाईनच्या चेंबरचे झाकण तुटल्याने अपघात होण्याची भीती आहे. स्थानिक रहिवाशांनी मनपा प्रकाश विभागाने लवकरात लवकर या भागातील विद्युत खांबावर स्ट्रीट लाईट लावून द्यावे अशी मागणी केली आहे. यावेळी नंदकराव विघ्ने, वासुदेव डोंगरे, पवन रामटेके यांच्यासह मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते.
वडाळी प्रभाग क्रमांक 9 अंतर्गत बागडे लेआउट येथे बऱ्याच वर्षापासून येथील नागरिक राहतात. बऱ्याच वर्षापासून इथल्या मूलभूत सुविधेपासून येथील नागरिक वंचित आहे. या परिसरामध्ये साधारण रस्ते नाही, नाल्या नाही, स्ट्रीट पोल आहे पण त्यावर स्ट्रीट लाईट नाही. आज ह्या परिसरामध्ये लहान लहान मुले, वृद्ध व्यक्ती ह्या रस्त्याने जात असताना रस्त्यावर इलेक्ट्रिक पोलवर स्ट्रीट लाईट नसल्यामुळं ह्या परिसरामध्ये अंधाराचं साम्राज्य पसरलेलं आहे. तरी महानगरपालिकाकडे आम्ही वारंवार यापूर्वी बी निवेदन दिली. आज आम्ही 23 तारखेला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही लवकरात लवकर आमच्या बागडे लेआउटमध्ये जेवढेही नव्याने महावितरणनी लावून दिलेली विद्युत खांब आहे त्यावर स्ट्रीट लाईट लावून देण्यात यावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही शाखा अभियंता मनपा प्रकाश विभाग यांना देण्यात आलेलं आहे. येथील नागरिकांची समस्या हेच आहे की आम्हाला आम्ही सर्व प्रकारचे टॅक्स भरतो, सगळ्या सोयीसुविधापासून आम्हाला वंचित का बरं ठेवते मनपा, असा प्रश्न येथील नागरिकांना पडलेला आहे. तरी मनपांनी ह्या परिसरातील गांभीर्याने दखल घेऊन या परिसरात ह्या बऱ्याच वर्षापासून येथील नागरिक मूलभूत सुविधेपासून वंचित आहे, यांना आपण न्याय द्यावा अशी मी ह्या नागरिकांकडून आणि आम आदमी पक्षाकडून मागणी करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय.
Vidarbha news bureau, Amravati.
श्रद्धा फैमिली शॉपिंग में जाएंगे हम सभी, साड़ियों की नई डिजाइन देखो यहीं से लाएंगे। श्रद्धा फैमिली शॉपिंग में जाएंगे हम सभी, लेडीज जेंट्स बच्चों की हर फैशन लाएंगे सभी। फैशन के सफर में आप भी आगे ही आगे बढ़ते चलिए, क्योंकि बिजीलैंड का सबसे बड़ा आलीशान भव्य showroom Shraddha family shoppe and mall, Busyland complex, Nandgaon Peth, Amravati.